शालेय वयात आणि जीवनात झालेले संस्कार हे चिरकाल चिरकाल टिकणारे असतात. हे संस्कार आदर्श नागरिक घडविण्यास मार्गदर्शक ठरतात. संस्कार क्रांतीपीठ या फाउंडेशनच्या वतीने शालेय जीवनातच संस्काराची शिदोरी जाणीवपूर्वक देण्याचा उपक्रम निश्चितच अभिनंदन असं मा मनोगत कर्मवीर राजाराम सखाराम वाघ शैक्षणिक व आरोग्य संस्थेचे अध्यक्ष शहाजीदादा सोमवंशी यांनी कादवा कारखाना येथे संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशनच्या लोगो बोधचिन्ह अनावरण व्यक्ती प्रसंग केलंय. कादवा सहकारी साखर कारखाना येथील बी के कावले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजाराम नगर येथे संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशनच्या वतीने विविध संस्कारक्षम उपक्रम व बोधचिन्हाचं अनावरण करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कादवा कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व कर्मवीर राजाराम सखाराम वाघ शैक्षणिक आरोग्य संस्थेचे अध्यक्ष शहाजीदादा सोमवंशी होते. प्रमुख अतिथी म्हणून कादवा कारखान्याचे माजी सचिव वसंतराव जाधव, प्राथमिक विद्यामंदिर राजाराम नगरचे मुख्याध्यापक अशोकराव शिंदे, प्राध्यापक व्ही एन वक्ते, पर्यवेक्षिका तेजस्विनी कावळे या उपस्थित होत्या. कर्मवीर राजाराम सखाराम वाघ, कैलासवासी बाबुरावजी कावळे आणि सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्वागत व प्रास्ताविक संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशनचे सचिव प्राचार्य विलास जाधव यांनी केलं. तर संस्कार क्रांतीपीठाचे शालेय विद्यार्थ्यांसाठी वर्ग व गटानुसार विविध उपक्रमांची माहिती संस्थापक प्राचार्य विजय थोरात यांनी दिली आहे. यावेळी प्राचार्य थोरात यांनी गाव ते देश पातळीवर संस्कार अभावी घडणाऱ्या घटनांचे दाखले देत शालेय वयात संस्कार व्हावे म्हणून या फाउंडेशनची स्थापना करण्यात आल्याचं सांगितलं. यावेळी संस्थेच्या वतीने बोधचिन्ह, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांचा सत्कार समारंभ करण्यात आला. बोधचिन्हाचं अनावरण कार्यक्रमाचे अध्यक्ष शहाजीदादा सोमवंशी यांच्या हस्ते व कादवाचे माजी सचिव वसंतराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष शहाजीदादा जाधव यांनी आपल्या प्रमुख भाषणात दैनंदिन जीवनात आदर्श नागरिक यांची संख्या ही हळूहळू कमी होत जात असून यामुळे नको ते अनिष्ट प्रकार सध्या गाव ते देश पातळीपर्यंत घडत आहेत. या संघटनांच्या पार्श्वभूमीवर शालेय जीवनात विद्यार्थ्यांना संस्कारक्षम जीवनाचे धडे दिल्यास आदर्श नागरिक होण्यास मदत होईल. हे काम संस्कार क्रांतीपीठ नियोजनबद्ध करीत असून त्यांच्या या उपक्रमानं नक्कीच आदर्श नागरिकांची जडणघडण होण्यास मदत होईल. यावेळी प्राचार्य वैद्य मॅडम यांनी फाउंडेशनच्या उपक्रमांची माहिती सांगत पाच सप्टेंबरपासून हे उपक्रम गाव ते राज्य पातळीपर्यंत टप्प्याटप्प्यानं राबवली जाणार आहेत असं सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुरेश सलादे यांनी केलं तर आभार संस्थेचे विश्वस्त तानाजी जाधव यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी प्राचार्य विलास जाधव यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, शिक्षक व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तुमच्या पुढे असणारा प्रकारच्या माध्यमातून मुलांवरती जे संस्कार घडणार आहेत आणि यासाठी तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीचा हा उपक्रम राबवता, तर भावी आयुष्यात आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी किंवा मुलांसाठी किंवा सामान्य जनतेसाठी या काय सांगाल तुम्ही?
हे बघा, मी विजय थोरात, प्राचार्य म्हणून मी या ठिकाणी कर्मवीर राजसेवा शैक्षणिक आरोग्य संस्थेमध्ये काम केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांच्या अडी अडचणी, त्याचप्रमाणे शिक्षकांच्या अडीअडचणी या सोडवण्यासाठी प्रयत्न केले. परंतु आजची परिस्थिती जर पाहिली आपण, विद्यार्थ्यांची पण, समाजाची पण आणि पूर्ण प्रांत, राज्य या ठिकाणी ज्या घटना घडत आहेत या जरा विकृत घटना घडतात आणि म्हणून मी असं ठरवलं की यावर काहीतरी मार्ग आपण काढला पाहिजे. मला तो मार्ग शोधला, संस्कार. मुळात जे लहान मुलं असतात त्या लहान मुलांच्या मनावर जर आपण चांगल्या प्रकारचे संस्कार केले तर ते निश्चितपणे पुढे भावी आयुष्यामध्ये त्यांना ते उपकारक ठरतील, चांगले ठरतील आणि ते त्यांचं आयुष्य वाया घालवणार नाही. आज जर परिस्थिती पाहिली आपण तर जो पौगंडावस्था आहे, नववी ते बारावीची मुलं कुठेतरी भरकटत जाताना आपल्याला दिसतात आणि अशी जर पिढी पुढे चालतच राहिली तर अनागोंदी होईल किंवा अनेक प्रकारचे वाद विवाद होतील. त्याऐवजी जर आपण या शिक्षण संस्थेमध्ये ॲप डेव्हलप करून संस्कारावर जर आपण मार्गदर्शन केलं तर ते मार्गदर्शन त्या विद्यार्थ्यांना, महाराष्ट्रातल्या सर्व विद्यार्थ्यांना उपकारक ठरेल, फायदेशीर ठरेल. आणि माझी जी इच्छा आहे, म्हणजे शेवटच्या टप्प्यामध्ये मी आहे, उत्तरार्धामध्ये मी आहे, तेव्हा या कालावधीमध्ये शेवटचं कार्य अतिशय चांगलं जर झालं आणि त्याला जर यश मिळालं तर मला मनस्वी समाधान लाभेल अशी एक अपेक्षा माझी आहे. आणि म्हणून या ठिकाणी शहाजीदादा सोमवंशी या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्यानंतर आमचे माजी सचिव या संस्थेचे वसंतराव जाधव हे देखील या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. T M Jadhav senior teacher आहेत. विशेष बाब म्हणजे आता ह्या संस्थेमध्ये चांगले गुणवान लोक प्राचार्य जे आहेत ते ट्रस्टी म्हणून घेतलेले असल्याने त्यांचा उपयोग मला करून घेता येणार आहे संस्कार माध्यम बनवण्यासाठी आणि त्याचा उपयोग करून विद्यार्थ्यांना त्याचा फायदा करून देणार आहे. माझे मनोगत मी या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव विलास जगन्नाथ जाधव, प्राचार्य बी के कावळे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय राजारामनगर. आज आमच्या या विद्यालयामध्ये माझे माजी गुरुवर्य, माजी प्राचार्य आदरणीय थोरात सर यांनी निर्माण केलेली जे संस्कार क्रांती पीठ नावाची संस्था आहे, त्या संस्थेचं लोगोचं अनावरण या ठिकाणी आज आमच्या विद्यालयामध्ये हा कार्यक्रम आम्ही छोटेखानी ठेवलेला होता.
या समाजातील विद्यार्थी जो बिघडत चाललेला आहे त्याला चांगल्या प्रकारच्या मार्गावर आणण्यासाठी या ठिकाणी कशा पद्धतीने प्रयत्न करावेत यासाठी आम्ही एक ॲप तयार करून जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधील ज्या शाळा आहेत त्या शाळांमध्ये जाऊन अशा प्रकारे संस्कार आम्ही करणार आहोत. आज या संस्थेचा लोगोचं या ठिकाणी अनावरण झालेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी थोरात सरांनी सुरू केला आहे. या उपक्रमासाठी मी या एक प्राचार्य म्हणून त्यांना हार्दिक.
नमस्कार, मी सौ शैलजा विजय थोरात, माजी प्राचार्य. सरांनी जे संस्कार पीठ स्थापन केलं आहे त्याचा एकमेव उद्देश असा आहे की आमचे माजी विद्यार्थी निशा एंडाईत, विलास जाधव, नंतर एक आणखीन एक विद्यार्थिनी, तसंच आमचे टी एम जाधव, असे वेगवेगळे वेगवेगळ्या विचारांचे लोक एकत्रित करून आम्ही ही संघटना उभी केली आहे. आणि याच्याद्वारे मला एक सांगायचं की मी ज्यावेळेला लहान होते, आज माझं वय आहे त्र्याहत्तर वर्ष, तर त्यावेळची परिस्थिती जर पाहिली महाराष्ट्राची किंवा ऑल ओव्हर पाहिली तर असं होतं की संस्काराची आवश्यकता नव्हती. कारण आई घरामधून प्रत्येक शब्दागणिक जॉईंट फॅमिली असायची, एकत्र कुटुंब असायचं आणि त्यावेळेला आई, आजी, आजोबा, त्याचप्रमाणे चुलती, आत्या या सर्व एकमेकाला सांभाळून घेत होत्या. सर्वजण एकत्र आहोत. कधीही वाद जरी झाले तरी ते क्षणिक असायचे, दोन मिनिटात मिटायचे. एवढंच नाही, लहानपणी वयाच्या तिसऱ्या चौथ्या वर्षापासूनच लाडही व्हायचे आणि त्याबरोबर चुका चूक जर झाली तर त्यावेळेला लाटणी म्हणून किंवा आई आईच्या तोंडात जी भाषा येईल त्या भाषेमध्ये आई मुलीला सारखी बोलत राहायची. मग त्यावेळेला असं वाटायचं की आई का बोलते असं, सारखं आई बोलते, आजी बोलते, काकू बोलते, आमचं काय चुकतं? आजोबा लाड करतात, काका लाड करतात, आजी सारखी बोलते, आत्या बोलते, हे का? तर त्यामागचा एक उद्देश होता का मुलीला सासरी जायचं. सासरी गेल्यानंतर तिथलं वातावरण आणि माहेरचं वातावरण यामध्ये खूप अंतर असतं. आजच्यासारखी परिस्थिती त्या काळात नव्हती. मुलीमध्ये सहन करण्याची सहनशीलता, क्षमता यावी यासाठी ते आम्हाला घडवलं जायचं. पण आज तसं नाही आहे. आजची परिस्थिती इतकी विचित्र आहे की प्रत्येक आई ही मोबाईलमध्ये एंगेज असते. त्याप्रमाणे आईला वेळ नसतो, आई जॉब करणारी असते आणि मुलांना पैसा घरात भरपूर असतो, सर्व हट्ट पुरवले जातात, त्यामुळं कमतरताही भासत नाही किंवा आपण एकत्र राहतोय आणि प्रत्येकाला त्याचा हिस्सा मिळाला पाहिजे ही वृत्ती आज राहिली नाही. मी, माझं कुटुंब, दोन मुलं, बस एकदम एवढीशी फॅमिली आल्यामुळं आज संस्काराची खूप आवश्यकता आहे आणि संस्कार घडण्या घडण्यासाठी ही पीठ स्थापन करण्यात आलेलं आहे. यात घेतलेले सगळे रथी महारथी आहे. एक ॲप डेव्हलप केलं जाते आणि त्यानुसार मुलांना मार्गदर्शन केलं जाईल आणि या संस्थेचा विकास होवो हीच माझी इच्छा.
पीठासाठी मी आपणा शुभेच्छा देतो आणि हे संस्कार पीठाचं कार्य उत्तरोत्तर महाराष्ट्रात भर वाढत जावं आणि एक चांगली प्रसिद्धी मिळो आणि त्या निमित्ताने चांगल्या संस्कारक्षम पिढी तयार हो असे शुभेच्छा व्यक्त करतो. सर, तुम्हाला धन्यवाद देतो. तुम्ही आमच्या आपल्या कर्मभूमीला विसरले नाही, हाच खरा आम्हाला संस्थेला स्वाभिमान आहे. तसे तर आपल्या संस्थेमध्ये खूप चांगले चांगले हिरे तयार झालेले, थोरात सर असतील, महाडिक सर असतील, आपले सलादे सर असतील, ते बी विविध कार्यक्रमात इव्हेंट मॅनेजमेंट असेल किंवा काय विविध कार्यक्रम त्यांचे चालू असतात. प्राचार्य जाधव सरांचे सुद्धा त्यांच्या शिक्षक संघटनेत असतील किंवा इतरही सामाजिक कार्यक्रम चालू असतात. आता तर ते संस्कारपीठाचे सचिव झालेले आणि पहिला मान मला वाटतं आपल्या शाळेलाच ते देतील. पहिलं जे आता पाच म्हणजे शिक्षक दिनाच्या दिवशीच ते अनावरण करताय, काय मोबाईल मार्फत ते येत आहे, तर त्याच्यासाठी पहिला मान आमच्या शाळेलाच तुम्ही द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आमच्या सर्व उपस्थित उपस्थितांतर्फे पुनश्च एकदा त्या संस्कारपीठाला शुभेच्छा व्यक्त करतो. मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या बी के कावळे महाविद्यालयाच्या या सेमिनार हॉलमधील संस्कार क्रांतीपीठ ही जी नव्याने संस्था थोरात सरांनी पुढाकार घेऊन चालू केलेली आहे, त्याच्या बोधचिन्हाचं अनावरण या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मला ज्यांचं दोन हजार दोन पासून कादवा कारखान्यात मार्गदर्शन मिळत गेलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच मी कादवा कारखान्यात घडत गेलो असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. ते कादवा कारखान्याचे माजी सचिव, या शिक्षण संस्थेचे माजी सचिव वसंतराव जाधव, त्याचप्रमाणे ज्यांनी संस्कार पीठ उभं केले ते थोरात सर, थोरात मॅडम, त्याचप्रमाणे या संस्थेचे प्राचार्य, या बी के कावळे महाविद्यालयाचे प्राचार्य व या संस्कारपीठाचे सचिव Vijay Jadhav sir, Jadhav sir, Vakte sir, Shinde sir आणि पर्यवेक्षिका कावळे मॅडम, उपस्थित सर्व शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, अगदी समाजात आता ज्याची कशाची गरज आहे ती नाडी जर कोण ओळखू शकतं तर एक हाडाचा शिक्षकच मला वाटतं ती ओळखू शकतो आणि ते थोरात सरांनी बरोबर नाडी ओळखली. तसं पाहिलं तर ते या संस्थेतून मुख्याध्यापक म्हणून रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर त्यांनी थोडं साहित्यिक क्षेत्रामध्ये आपल्याला झोकून दिलं. त्यांचे मी तर म्हणतो ते एक शीघ्र कवी म्हणूनच थोड्या दिवसात सर्व समाजासमोर आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध झालेले, महाराष्ट्रात त्यांची प्रसिद्धी चालू आहे. नेहमी ते कविता करतात, अनेक विषयांवर त्यांच्या कविता, आणि ती पहिले प्रथम मला ते फॉरवर्ड करत असतात. नेहमी त्यांच्या कविता वाचण्याचा, लेख वाचण्याचे किंवा नाटक असेल, लावणी असेल, ते वाचण्याचा योग नेहमी मला येत असतो. हेच तर माझं खरं मी भाग्य समजतो सर. आणि संस्कार पीठाच्या माध्यमातून आता त्यांनी ह्या बालमनांवर संस्काराचा संस्कार घडवण्याचा एक विडा उचललेला आहे, तो अतिशय महत्त्वाचा आहे. आज आपण या विज्ञान युगातल्या किंवा धावपळीच्या युगातलं संस्कार करायचंच विसरून गेलो. घरातले आईवडील कुठंतरी सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाहेर जातात, मुलांच्या सानिध्यात जास्त राहत नाही. समाज म्हणून समाज व्यवस्था सुद्धा आपली ढासळत चाललेली आहे. आणि म्हणून पूर्वीच्या काळी जसं प्रत्येक गावामध्ये एखादं धर्मपीठ राहायचं किंवा धार्मिक कार्यक्रम चांगल्या प्रकारे व्हायचे आणि त्याच्यात बालपणापासून सर्वांनाच सहभागी करून घेतलं जायचं, ती परिस्थिती आता फक्त इव्हेंट मॅनेजमेंट एवढ्यापुरतीच गावोगावी शिल्लक राहिलेली आहे. आणि त्याच्यामुळं संस्कार हे मुळात घडायला पाहिजे, ते संस्कार मुळात विद्यार्थ्यांच्या बालमनावर घडत नाही आणि त्याचे दुष्परिणाम आपण समाजात सर्व स्तरावर भोगत आहोत. म्हणजे किती भोगत आहोत जाधव सर, अगदी विधिमंडळात सुद्धा शिव्या देऊन मारामारी चालते, तुम्ही आम्ही पाहतो. म्हणजे कसे म्हणजे आपण संस्कारहीन लोक निवडून देतो का काय, असं आता आपल्या.
आहे.
आवाज
विद्यार्थी मित्र,
आवाज.
विद्यार्थी आणि विद्यार्थिनी बंधू भगिनी आणि सहाध्यायी शिक्षिका शिक्षक, काही विभागाचे प्रमुख, इतर शाळांचे मुख्याध्यापक हे सर्व या ठिकाणी उपस्थित आहे. आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम व्हावा या संस्थेचा अशी एक अपेक्षा मी ठेवून होतो. त्याप्रमाणे संस्थेचे त्या तादवा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष श्रीरामजी शेटे शेटे साहेबांनी मी परवानगी मागितली की साहेब म्हटलं मला माझ्या संस्थेचा या ठिकाणी शुभारंभ करायचा आहे. कोणती संस्था आहे? म्हटलं संस्था आहे संस्कार संस्कार क्रांतीपीठ. तुम्ही काय करणार आहे? म्हटलं संस्कार करणार आहे. ते म्हणे एका शब्दात त्यांनी सांगितलं, ज्यात तुम्हाला आनंद वाटतो ते करा. मला इतका आनंद झाला, एका मिनिटामध्ये त्यांनी ती परवानगी दिली. आणि मग मी माझ्या तयारीला लागलो की ही जी संस्था आहे त्या संस्थेचे आता माझ्या नजीक बसलेले संस्था अध्यक्ष आहेत शहाजीदादा सोमवंशी, त्यानंतर या विद्यालयाचे प्राचार्य आहेत विलास जाधव. विद्यार्थी म्हणून त्यांना पाहिलं, मी शिक्षक म्हणून पाहिलं, आज मुख्याध्यापक म्हणून मी पाहतोय, त्यामुळे मला खूप आनंद झाला. माझ्याबरोबरचे जे पाच लोक होते त्यांनी मुख्याध्यापक पदाची धुरा चांगल्या प्रकारे सांभाळली. त्यामध्ये माझे एक मित्र जे आज इथे नाही, निघून गेलेत आपल्यातनं, स्वर्गीय के के आहिरे सर. तर अशी काही लोक होती, चार पाच लोक. दुसरे होते आमच्या मॅडम, तिसरे लक्ष्मण महाडिक, एस ए आहिरे आणि मी. अशा पंचतारांकितचं छोटं हायस्कूल, पंचतारांकित लोकांचं छोटं हायस्कूल. पण ठरवून टाकलं होतं आम्ही की या शाळेचा विकास करायचा. मला बाजीराव कावळे पूर्वीचे जे स्वर्गीय स्वर्गवासी झाले त्यांनी मला जेव्हा पहिल्या वेळेस बोलवलं की सर तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये पास झालात, ऑर्डर घेऊन जा. ऑर्डर घेऊन गेलो. मी श्रीरामपूरच्या गोविंदराव अधिकांच्या संस्थेमध्ये रुजू होतो, मॅडम पण रुजूच होत्या, तिथे सर्व्हिसला होत्या. आणि झाली भानगड अशी की आमचे सासरे त्यांनी सांगितलं, अहो सहकाराची संस्था आहे, तुम्ही तिथे जाल, तीन चार वर्ष तुम्हाला ठेवतील, काढून टाकतील, काय कराल तुम्ही, इथे परमनंट आहात. दुसऱ्या वेळेस जेव्हा कर्नल साबळे इथे एम डी होते, ते टेंडरसाठी श्रीरामपूरला अर्चना हॉटेलमध्ये आले आणि दहा दहा साडेदहाला रात्री माझ्या क्वार्टरवर आले, मॅडमच्या क्वार्टरवर आले. मॅडमला क्वार्टर मिळालं होतं कारण त्या पब्लिक स्कूलला होत्या आणि मी माध्यमिक शाळेचा शिक्षक होतो त्यांच्या संस्थेमध्ये.
साबळे पाटलांनी जगदाळे नावाच्या शिपायाला मा विचारलं की इथे थोरात आहेत का? म्हणे आहे. माझ्या क्वार्टरवरती घेऊन आले. दरवाजा उघडला, पाहतो तर साबळे साहेब. म्हटलं यावं साहेब, मला यायला वेळ आहे, एम डी. तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला चेअरमन साहेबांनी बोलवलं. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी आम्ही इथे कारखान्यावर आलो आणि कावळे साहेबांना भेटलो. कावळे साहेब म्हणे, का हो आमच्याकडे यायला तुम्ही नाराज आहात का? म्हटलं नाराज वगैरे नाही साहेब, थोडीशी शंका मी सांगू का? जर समजा दोन तीन वर्षांनी याची डेव्हलपमेंट झाली आणि तुम्ही आम्हाला काढून टाकलं तर काय करणार? तर ते मला बोलले, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला कोणी काढणार नाही, पण तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करायचं, शाळा सुंदर बनवायची. त्यांच्या शब्दातले शब्द मी सांगितले, शाळा सुंदर बनवायची. आणि एक ध्येय ध्येयवेडा मनुष्य होता तो, त्याने आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे आम्ही चालू झालो. पण आता जवळजवळ माझी सव्वीस वर्ष सेवा या संस्थेमध्ये गेली मुख्याध्यापक म्हणून. आणि असं वाटलं दहा बारा वर्षानंतर की परिस्थिती जगाची, प्रांताची, देशाची, आपली राज्याची जरी पाहिली, गावाची पाहिली, जिल्ह्यातली पाहिली तर खूप विकृत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पहा, बालिकांवरील हत्या अत्याचार, स्त्रियांवरील महिलांवरील अत्याचार हत्या, त्यानंतर खंडणी, त्यानंतर दड दडपशाही, दंडेलशाही, हे का होतंय याचा मला मोठा प्रश्न पडला होता. आणि माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली की जेव्हा मुलं शिकतात तेव्हा जर संस्काराचं बीज रोपण आपण त्यांच्या मनामध्ये केलं तर मुलं वाईट वागणार नाहीत आणि भविष्यात पुढील ज्या पिढ्या निर्माण होतील दहा वर्षानंतर त्या चांगल्या प्रकारे वागणार निर्माण होतील. आज आपण पाहतो की भयानक परिस्थिती आपल्या देशामध्ये आहे, आपल्या राज्यामध्ये आहे आणि कोण कसं वागतं हे सांगायलाच नको. तुमचं राज्यकर्ते कसे वागतात, तुमचे शिक्षक कसे वागतात, शिक्षकांमध्ये सुद्धा काही दोष आहेत, इतर समाजातले लोक कसे वागतात आणि का असं करावं त्यांनी की जिथे आपलं पवित्र नातं आहे मुलाचं आणि शिक्षकाचं, शिक्षिकेचं आणि विद्यार्थ्याचं, तशी एक घटना घडली साहेब. आणि म्हणून माझ्या लक्षात आलं की आपण हे संस्कार करणं खूप गरजेचं आहे. याचे मी चार गट पाडलेले आहेत. पहिला गट जो आहे तो प्री प्रायमरी गट, म्हणजे बालवाडीचा जो गट म्हणतो आपण, Play group, nursery, junior K G, senior K जीचा एक गट. यामध्ये बहुतेक मुलं आई वडिलांच्याच ताब्यात असतात. दोन ते अडीच तास फक्त ते शाळेत जातात आणि मग आई वडिलांच्या सानिध्यात असलेली मुलं आई वडील जे सांगतील तसं, भाऊ बहीण जसे सांगतील तसं ते वागतात आणि त्याप्रमाणे ते वाढतात. पुढचा जो वर्ग आहे तो पहिली ते चौथीचा गट, तो देखील चांगला आहे, पण त्याला मार्गदर्शन करण्याची सवड आपल्या कोणाला होत नाही. तर ही, ही सवड आपण केली पाहिजे. आपल्या शाळेमध्ये कमीत कमी आठवड्यातून एक तास तरी आपण संस्काराचं काम केलं पाहिजे. म्हणून माझ्या मनामध्ये विचार आला की आपण ही ऑनलाईन ही प्रक्रिया सुरू करू. पहिला पहिली ते चौथीला एक स्वतंत्र ॲप मी डेव्हलप करणार आहे. पाचवी ते आठवीचा जो गट आहे तो किशोर गट आहे, त्याच्यासाठी एक ॲप आपण डेव्हलप करू. आणि नववी ते बारावीचा गट जो आहे तो कौमार्य गट आहे, पौगंड अवस्थेतील गट आहे. तो असा गट आहे की काय करावं आणि काय नाही अशा संभ्रमात तो असतो आणि शिक्षणाकडे जास्त लक्ष, लक्ष देत नाही, तो वेगळ्याच प्रवृत्तीमध्ये वाढत असतो. तेव्हा अशा सर्व विद्यार्थ्यांना संस्कार करण्याचं काम आमची संस्था करणार आहे. ॲप अशा पद्धतीने बनवू की जे ॲप चांगल्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये गाजले पाहिजेत अशी एक अपेक्षा आहे. शेवटी शेवटी हा उपक्रम या संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशन मार्फत आम्ही राबवणार आहोत. पाच सप्टेंबर रोजी पहिला प्रयोग होईल. त्यावेळी सर्व शाळांमध्ये जिथे जिथे ॲप पोहोचल्या जाईल त्या ठिकाणी त्याची कार्यवाही होईल. आणि मला असं वाटतं ही माझी ही माझी शाळा म्हणजे माझी.
नंतर पहिला कार्यक्रमाची नोंद जी असेल तर ती या बी के कावळे विद्यालयात झालेली असेल. आणि म्हणून बी के कावळे विद्यालयाच्या वतीनं, आपल्या संस्थेच्या वतीनं यांनी इथे कार्यक्रम घेतला म्हणून आणि ही मुहूर्तमेढ, कारण पायामधला दगड हा कधी दिसत नाही, कळस मात्र दिसल्याशिवाय राहत नाही. परंतु जेव्हा कधी थोरात सरांना मी विनंती करेन, कारण त्यांना सल्ला देणं इतका सल्ला दे मोठा नाही, पण त्यांना एक विनंती करेन का सर, तीन वर्ष जर या संस्थेचे ऑडिट रिपोर्ट जर आपण सबमिट केले तर सी एकडनं याला ए टी सी नावाचं एक प्रमाणपत्र भेटतं. ते ए टी सी प्रमाणपत्र जे आहे ते प्रमाणपत्र जेव्हा तुम्ही कंपन्यांकडे जाल, कुठेही जाल, तेव्हा करमुक्त देणगी द्यायसाठी ते उपयुक्त होतं. आणि लाख लाख दोन दोन लाख ज्यामधनं मी काम करतो अशा प्रकारची ती संस्था. हा सल्ला नाही आहे, फक्त एक सूचना आहे, तर ते काम आपण करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि दुसरी, संस्थेची वेबसाईट सुरू करा, ती जागतिक लेवलवर जाईल. आणि ज्यांना तुम्हाला याच्यामध्ये जॉईन व्हायचं आहे, आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिक कार्याच्या दृष्टिकोनात, ते तुमच्याशी संपर्क करतील. एक नाशिक तुम्हाला बाकीचे सर्व आयडिया आहेच, त्यामुळे.